आई वडिलांच्या पुण्याईने माझी दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी म्हणून नियुक्ती झालेली आहे. खूपच आनंद आहे. शिर्डी शहरातून पहिल्यांदी पहिल्यांदी न्यायाधीश होण्याचा मान आम्हाला मिळाला. तसेच यापूर्वी सरकारी वकील म्हणून पहिल्यांदा मी झालो. सर्व साईबाबांची कृपा आहे आणि आई वडिलांनी जी पुण्याई, त्यांनी जी मेहनत घेतली होती माझ्या मागे, ते सर्व माझ्या कष्टाचं कारण आहे. माझं ग्रॅज्युएशन हे फर्ग्युसन कॉलेजमधून झालं होतं. त्यानंतर लॉ ILS law कॉलेजमधून झालं. LLM degree मला भेटली, नेट क्वालिफाईड आहे. हे सगळं शिक्षण आणि प्रॅक्टिस, कोर्टात प्रॅक्टिस चालू असताना मी न्यायाधीशाची तयारी करत होतो. 2023 मध्ये पहिला अटेम्प्ट होता, तिथेही मी इंटरव्ह्यू पर्यंत गेलो होतो, पण त्या ठिकाणी मला फेलियर आला. पण बाबांनी मला कधी खचून दिलं नाही. साईबाबांचा आशीर्वाद नेहमीच माझ्यासोबत होता. घरचे आई वडील, आमची आजी, बायको, माझी बहीण आणि माझे जवळचे सगळे मित्र परिवार हा नेहमीच मला सहकार्य करायचा आणि त्यांच्यामुळे माझा सकारात्मक दृष्टिकोन नेहमी राहिला आणि त्याचाच फलित आज मला मिळाला. युवा पिढीला मी आज संदेश देईन की मी त्यांच्यासारखाच सर्व युवकांमध्ये राहणारा, सर्व संघटक करून राहणारा कार्यकर्ता होतो. पण तुम्ही स्वतःपाशी एक ध्येय ठेवलं पाहिजे, एक स्वप्न बांधलं पाहिजे आणि त्याचा प्रवास तुम्ही चालू केला पाहिजे. तुमचा स्वतःवर सेल्फ बिलीफ पाहिजे, यातून तुम्ही काही करू शकता. बाबांनी आपल्याला दिलेला तो मंत्र आहे श्रद्धा. श्रद्धा ठेवायची, सबुरी ठेवायची, सर्व काही त्यांच्या आशीर्वादाने नक्कीच. पण बाबांनी आपल्याला दिलेले आहे राष्ट्राची सेवा करायची, समाजाची सेवा करायची. साई चरित्र वाचल्यानंतर बाबांनी कशा प्रकारे आपल्याला संदेश दिला होता, समाज कल्याणासाठी या देहाचा झीज करायचा, फक्त जेवण, झोप या दोन चार गोष्टी तर कुत्रे, मांजर हे जनावर पण करतात, पण आपण माणूस आहे. माणूस म्हणून आपल्या आयुष्यात उद्दिष्ट पाहिजे. जे उद्दिष्ट आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, प्रभू श्रीराम आणि श्रीकृष्ण यांच्या देव अवतार असूनही त्यांच्या आयुष्यातून आपल्याला दाखवून दिलं, त्याप्रमाणे आपण कार्य केलं पाहिजे. ही प्रेरणा मला या सर्वांकडूनच मिळाली आहे.
आज आमच्या शिर्डी शहराला खूप मोठा बहुमान मिळालेला आहे. तसं शिर्डी ही आमची नगरी तशी आंतरराष्ट्रीय नगरी आहे, परंतु या आंतरराष्ट्रीय नगरीतून एक न्यायदान करणारा आणि तोही आमच्या शिर्डी गावातला एक युवक ज्याची न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली, आज सर्व शिर्डीकरांसाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अभिषेक नागरे हे शिर्डी शहरातील पहिले न्यायाधीश आहेत. त्याचबरोबर त्याही अगोदर ते शिर्डी शहरातील पहिले सरकारी वकील होते. म्हणजे अशा सगळ्या मिळत्या जुळत्या गोष्टी आहेत आणि या सर्व गोष्टीमध्ये त्यांच्या आईवडिलांनी दिलेली साथ, त्यांच्या परिवाराने दिलेली साथ आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांच्या मित्र परिवाराने दिलेली साथ, या सगळ्यांच्या कष्टातून आज या ठिकाणी अभिषेक नागरे हे जे आहेत ते माननीय न्यायाधीशपदी विराजमान झालेले आहे. मी शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि शिर्डीतील या ठिकाणी अन्य युवकांना देखील याच पद्धतीने आवाहन करतो की जसं अभिषेकने आपल्या परिश्रमाच्या जोरावर साईबाबांचा संदेश श्रद्धा सबरीचा घेऊन आणि छत्रपती शिवाजी महाराज, श्रीकृष्ण भगवान, त्याचबरोबर श्रीरामांच्या विचार धरून या ठिकाणी सर्व आपलं यशस्वी मार्गक्रमण केलं आणि त्यात ते यशस्वी होऊन या ठिकाणी आज न्यायाधीश झाले. त्याचप्रमाणे सर्व युवकांनी अशाच प्रकारे आपलं एक ध्येय ठेवून त्या ध्येयानुसार या ठिकाणी आपलं ध्येय गाठण्यासाठी या विचारावर काम करावं, जेणेकरून समाजाची व देशाची या ठिकाणी सेवा होईल आणि त्यातून देशाची
आमच्या मुलांनी मोठ्या कष्टाने न्यायाधीशची परीक्षा पास झालेली आहे. खूप मेहनत, कुठलाही त्रास न लावता स्वतःच्या बुद्धीच्या आणि कष्टाने तो पास झालेला आहे. कुठलाही गायडन्स नाही, तो कुठलाही काही नसताना खूप मेहनत घेतलेली आहे. आणि आज सुद्धा तिची जे आमच्या वडिलांची जी इच्छा होती आपल्या घरातील एक न्यायाधीश झाला पाहिजे, त्या पद्धतीने ते त्यांनी आज ते स्वप्न पूर्ण केलं आमच्या वडिलांनी. साईबाबाच्या आशीर्वादाने हे शक्य झाले. नवीन नवीन मुलांना एकच सांगू शकतो तर बा आपण आई वडिलांनी जे आपले कष्ट केलेले ते त्या समय ठेवून तुम्ही तुमच्या पद्धतीने आई बापाला कसं सुख देता येईल हा तुम्ही विचार केला पाहिजे आणि त्या पद्धतीने त्या कष्टातून तुम्ही काही घडलं पाहिजे, तर जेणेकरून आई बापाला त्याचा आनंद वाटेल.
आज मुलगा न्यायाधीश झाला, गावातून मिरवणूक काढलेली आहे. काय वडील म्हणून काय आनंद होतो आणि कसं वाटतं?
नाही, आनंद इतका झालेला आहे का काही सांगताच येत नाही ना. हा म्हणजे शब्दच न सांगता येणार असा आनंद आहे. त्याच्यावर जे मित्रांनी केलं आहे, तुम्ही स्वयंभू हे सगळं केलेलं आहे. खूप आनंद आहे.
अभिषेक प्रमोद नागरे यांची आज न्यायाधीश म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो व भावी वाटचाल आणखी भरभराट होईल साईबाबा प्रार्थना.